नमस्कार. प्रत्येक पिढीची काही ना काही वैशिष्ट्ये असतात. प्रत्येक पिढीसमोरचा प्रश्न आणि आव्हानं वेगवेगळ्या स्वरूपाची असतात. मानवी समुदाय नेहमीच दोन पिढ्यांचा तुलनात्मक विचार करत आला आहे. पण असा तुलनात्मक विचार कधी असता कामा नये, कारण प्रत्येक पिढी ज्या त्या काळाचं अपत्य असतं. कुठल्याही दोन पिढ्यांचा काळ, समाज, जगण्याच्या संकल्पना, धारणा, विश्वास, मूल्य सारखी नसतात. काळ बदलतो तसा या प्रत्येक गोष्टीमध्ये बदल घडतो, तो अनिवार्य असतो. हे सांगण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे 2025 पासून जी पिढी जन्माला येत आहे ती मागच्या सगळ्या पिढ्यांपेक्षा वेगळी असणार आहे. कारण ही पिढी खऱ्या अर्थानं कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात जन्माला येत आहे. याच पिढीला जनरेशन बिटा म्हटलं जातं. जेन झी आणि जेन अल्फा याच्या पाठोपाठ येणारी जेन बिटा 31 डिसेंबर 2024च्या रात्री 12 नंतर म्हणजे 1 जानेवारी 2025 पासून जन्माला आलेली ही नवी पिढी जेन बीटाला AI व्यतिरिक्तच जगच माहिती नसेल. इंटरनेट, सोशल मीडिया, स्मार्टफोन आणि AI नसतानाही माणसं जगत होती, ही गोष्ट कदाचित त्यांना अविश्वसनीय आणि अद्भुत वाटण्याची शक्यता आहे. असं कसं शक्य आहे असं त्यांना नक्की वाटू शकतं. जनरेशन बीटा ही मानवजातीच्या इतिहासातील एक महत्त्वाची पिढी आहे आणि असेल, जी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या उंबरठ्यावर जन्माला येत आहे. भविष्याचा विचार केला तर त्यांचं बहुतांशी जगणं हे तंत्रज्ञानावर आधारित असल्यानं कदाचित अधिक सुलभ, अधिक तांत्रिकदृष्ट्या प्रगत आणि वैयक्तिकृत असं असेल. मात्र तंत्रज्ञानाच्या अतिरेकामुळं सामाजिक संवाद, मानवी मूल्य, मानसिक स्वास्थ्याबाबत या पिढीला सर्वाधिक आव्हानांना सामोरं जाऊ लागू शकतं. या मुलांचं पालक प्रामुख्यानं हे मिलेनियल्स आणि झेन जी असणार आहे. ज्या जेन झीच्या कारनाम्याबद्दल आपण चर्चा करत होतो ते आता पालक होण्याच्या टप्प्यापर्यंत येऊन थांबले आहेत. त्यामुळं कदाचित पालकत्वाच्या व्याख्या नव्याने तयार होतील, कुटुंब रचनेत बदल होतील, समाज झपाट्यानं बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण जेन बीटाचं जगणेच मुळात मागच्या पिढ्याही कुठल्याही पिढ्यांनी अनुभवलं नाही असं असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे नक्की काय आहे AI प्रभावित ही जीवनशैली?
जेन बीटाची जीवनशैली AIनं प्रभावित असणार आहे. आताच आपण जे स्मार्टफोन वापरतो, जे स्मार्ट TV आपल्या घराघरामधून आहेत, ते सगळे AI तंत्रज्ञानावर आधारित आहेत. AI आता जरी बाल्यावस्थेत असलं तरी त्याच्या विकासाचा वेग हा प्रचंड आहे. त्यामुळे येत्या काही वर्षात आपलं दैनंदिन जीवन AIच्या प्रभावानं वेढलेले असण्याची शक्यता आहे. अर्थातच काळ AIचा असल्याने शिक्षणापासून आरोग्यापर्यंत प्रत्येक गोष्टींमध्ये त्याचा प्रभाव हा असणार आहे आणि तो ठळकपणे जाणवणार आहे. एकीकडं जगणं सुलभ होत असतानाच या पिढीला मोठ्या प्रमाणावर पर्यावरणीय समस्यांना तोंड देण्याची वेळ ही येऊ शकते. एकीकडं नैसर्गिक साधन सामग्रीचं प्रचंड शोषण आणि प्रदूषण आहे, तर दुसरीकडं AI सारख्या तंत्रज्ञानाचा विकास, वापर, प्रगती यासाठी मोठ्या प्रमाणावर ऊर्जा आणि पाणी वापरलं जातं. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान मानवी मेंदूप्रमाणे असावी यासाठी जे काही प्रयत्न चालू आहेत, त्यात डेटा सेंटरच्या माध्यमातून AI प्रणालींना चालवण्यासाठी जी प्रचंड प्रमाणात ऊर्जा आणि पाणी लागतं, जी संगणकीय यंत्रणा, सर्व्हर्स या सगळ्यासाठी वापरली जाते, ती सतत थंड ठेवावी लागतात आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर पाण्याचा वापर करावा लागतो. म्हणजेच एकीकडं AI वापरून पाणी टंचाईवर उत्तर शोधायचं आणि दुसरीकडं त्या AIच्या निर्मितीसाठी प्रचंड प्रमाणात पाणी वापरायचं. अशा काहीतरी भलत्या कोंडीत आपण आज आहे. Science Policy Brief for the Multi Stakeholder for on Science and Technology Innovation for SDGs May 2024 यानुसार जेव्हा आपण एक गुगल सर्च करतो तेव्हा एका मिलीलिटरच्या अर्ध्या भागा इतकं पाणी वापरलं जातं. म्हणजे एका मिलीलिटरच्या अर्ध्या भागा इतकं पाणी गुगल सर्चला लागतं सर्च करते वेळी. जेव्हा ChatGPT सारख्या AI यंत्रणेवर आपण एखादा प्रॉम्प्ट देतो तेव्हा 5 ते 50 प्रॉम्प्टसाठी साधारण अर्धा लिटर पाणी लागतं. गुगलवर दर सेकंदाला 99,000, दर सेकंदाला 99,000 सर्च केले जातात. तर ChatGPTवर म्हणजे ChatGPTवर दररोज 1 कोटी प्रॉम्प्ट्स येतात असं गृहीत धरा, कमीत कमी ChatGPTवर. म्हणजे काही ना काही कारणासाठी 1 कोटी वेळा मदत मागितली जाते. यावरून किती प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी वापरलं जातं याचा अंदाज आज आपल्याला बांधता येतो. डेटा सेंटर्स थंड ठेवण्यासाठी पाणी कमी कसं वापरता येईल याचा शोध घेणं किंवा इतर काहीतरी तंत्रज्ञान विकसित करणं हे आपल्या पुढचं खरे तर सगळ्यात मोठं आव्हान आहे. याचा विचार वेळीच केला नाही तर आपण जेन बिटा आणि त्यानंतर येणाऱ्या पिढ्यांना एका भयंकराच्या दारात नुसते उभे करणार नाहीयेत तर आत ढकलून देणार आहोत. AI तंत्रज्ञानामुळं व्यक्तिकृत सेवा म्हणजे पर्सनलाइज्ड सर्व्हिसेस आपण जे म्हणतो दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. यामध्ये वापरकर्त्यांचं म्हणजे युजरचं डिजिटल फुटप्रिंट्स ही महत्त्वाची कामगिरी बजावत आहेत आणि बजावणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या ऑनलाईन वावरातून त्या व्यक्तीच्या गरजा, अपेक्षा अधोरेखित होतील आणि त्यानुसार प्रत्येकाला वेगळ्या सेवा, सुविधा आणि समस्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. म्हणजे विशेषतः आरोग्य आणि शिक्षण या दोन क्षेत्रात यामुळं मोठी क्रांती होणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या प्रकृतीनुसार औषधोपचार, प्रत्येक विद्यार्थ्याच्या आकलन गतीनुसार शिक्षण आता सहज शक्य होणार आहे. त्याचा सर्वाधिक फायदा जेन बिटाला मिळेल. पण त्याचबरोबर प्रचंड मोठ्या प्रमाणावर जी जी वैयक्तिक माहिती आहे ती तंत्रज्ञानाच्या हातात जाते आणि तंत्रज्ञानाच्या हातात ज्यावेळी वैयक्तिक माहिती जाते किंवा ती गेल्यानं व्यक्तिगत माहितीच्या सुरक्षितते म्हणजे सुरक्षितता हा एक मोठा प्रश्न या पिढीपुढं असणार आहे. नोकरीपासून नात्यापर्यंत प्रत्येक गोष्टीला एआयचा हस्तक्षेप, नव्या समस्यांना जन्म देण्याची ही एक दाट शक्यता आहे. याचं एक उदाहरण म्हणजे चीनमधील सोशल क्रेडिट सिस्टीम. काय सोशल क्रेडिट सिस्टीम? ही पूर्णपणे माणसांच्या ऑनलाईन वर्तणुकीवर आधारित आहे. पहा, चीनमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर वेगवेगळ्या स्तरावर सुरू आहे. सध्या इतर सर्व कंपन्यांबरोबर चीनी सोशल मीडिया ही मोठ्या प्रमाणावर वापरकर्त्यांचा म्हणजे युजरचा डेटाची जमवाजमव करतो. त्यात फेशियल रिकग्नायझेशन टेक्नॉलॉजी मोठ्या प्रमाणावर वापरली जाते. या सगळ्यात मशीन लर्निंगची भर पडते आहे. चीनमध्ये व्यक्तीच्या विविध स्तरावरील वर्तनानुसार त्याचा सोशल क्रेडिट स्कोअर तयार केला जातो. म्हणजे सोशल क्रेडिट स्कोअर ही सिस्टीम चीनमध्ये वापरायला आता सुरुवात झाली आहे. त्याचा सोशल क्रेडिट स्कोअर, ज्याचा सोशल क्रेडिट स्कोअर जास्त आहे त्यांना समाजात वावरताना विविध फायदे मिळतात. पहा, ज्याचा सोशल क्रेडिट जास्त आहे त्याला त्या समाजामध्ये विविध फायदे मिळतात आणि ज्यांचा कमी आहे त्यांना फायदे कमी. या सगळ्या सिस्टीम्सची चीनी नागरिकांच्या डेटावरून तयार करण्यात आलेली माहिती आहे. ही क्रेडिट स्कोअर कमी अधिक जर झाली किंवा होत असते, ज्यांचा सोशल क्रेडिट स्कोअर चांगला असतो त्यांना शिक्षण, आरोग्य सेवामध्ये प्राधान्य दिलं जातं, सहज कर्ज मिळू शकतात, फ्री जिम, स्वस्त दरात वाहतूक सेवा अशा अनेक गोष्टी दिल्या जातात. ज्यांचा सोशल क्रेडिट स्कोअर वाईट आहे त्यांना अनेक प्रकारच्या शिक्षा आहेत चीनमध्ये. उदाहरणार्थ वाहन परवाना न मिळणे, तात्काळमध्ये रेल्वे आणि विमानाची काय आहे की जी तिकीट आहे ती न मिळणे, कमी कर्ज, सरकारी नोकरी नाही, खाजगी शाळांमध्ये प्रवेश नाही, पब्लिक शेमिंग म्हणजे इंटरनेटवर, टीव्हीवर जाहीरपणे तुमचा स्कोअर कमी असल्याचं सांगितलं जाणं इत्यादी. या संदर्भातील काही व्हिडिओ बघत होते आणि आपण ज्यावेळी ते व्हिडिओ बघतो त्या व्हिडिओतील एक तरुण मुलगी एक उदाहरण सांगत होती की डेटवर जाताना सोशल क्रेडिट बघून ठरवता येऊ शकते समोरची व्यक्ती चांगली आहे की वाईट. हे सगळं वाचताना, बघताना इंटरेस्टिंग वाटू शकतं, पण या सगळ्यात माणूस जसा दिसतो, वागतो तसाच तो असेल असं नाही. ही शक्यता लक्षात घेणं फार गरजेचं आहे. माणसं माहिती सहज मॅनिप्युलेट करू शकतात, करत आहेत, त्याचं काय करणार? म्हणजे प्रेमात पडताना, डेटिंग करताना एखादी व्यक्ती चांगली आहे की वाईट आहे हे ठरवताना AIची मदत घेऊनच जर माणसं पुढे जाणार असतील तर मूलभूत मानवी कौशल्य आणि शाबूत ठेवण्यासाठी आपल्याला आणि विशेषतः जेन बिटाला अधिकची मेहनत घ्यावी लागेल. पण तिथे आपल्याला अशी काही गरज आहे हेच मुळी या पिढीला लक्षात आलं नाही तर ते गरजेचं वाटलं नाही तर ना. काळावर अनेक सिनेमे, कादंबरी आलेले आहेत, पण डिस्टोपियन काळ हा अगदी नजीकच्या भविष्यकाळ असू शकतो आणि जेन अल्फा आणि बीटाला त्या काळात जगण्याची वेळ येऊ शकते. कारण आजूबाजूला बघितलं तर त्याची सुरुवात झालेली आपल्याला जाणून येते. सगळे उपलब्ध आहे, सगळं उपलब्ध असणं, मोजक्याच गोष्टी उपलब्ध असणं आणि उरलेल्या गोष्टींचा ध्यास असणं आणि काहीच उपलब्ध नसणं, अशा विविध स्तरांमध्ये आताचा समाज आज वाटला गेलेला आहे. आपण पाहतो जात धर्मा इतकं तंत्रज्ञानाच्या उपलब्धतेच्या तफावतीचं प्रश्न हे जटिल असणार आहे. डिस्टोपियन काळ म्हणजे असा एक काळ आणि समाज रचना जिथे माणसानं स्वतःच निर्माण केलेल्या व्यवस्थेमुळं सामाजिक, राजकीय, आर्थिक अशांतता किंवा अत्याचारांचं वर्चस्व असेल. डिस्टोपियन संकल्पना अनेकदा तंत्रज्ञानाचा अतिरेक आणि नैतिक मूल्यांचा ऱ्हास, पर्यावरणाचा ऱ्हास आणि स्वातंत्र्याचं दमन यावर आधारित असतं. आपण काही प्रमाणात अशा काळात जगायला सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या पिढीवर याचं विपरीत परिणाम होऊ द्यायचं नसतील आणि मानवी जगणं सुसह्य आणि सहज ठेवायचं असेल तर योग्य धोरणं, तंत्रज्ञानाचा जबाबदार वापर, कुटुंब व्यवस्थेतील मूल्यांचा आणि पालकत्वाचा अधिक समंजस विचार, मानवी मूल्य, कौशल्य पहा ही यांची जोपासना आणि पर्यावरणाचा आदर करणारं सहजीवन या गोष्टी आपण सांभाळू शकलो तर डिस्टोपियन समाज रचना आपल्याला टाळता येऊ शकते. येणारा काळ या गोष्टीसाठी अतिशय आव्हानात्मक आहे. चीननं केलेल्या सोशल क्रेडिट सिस्टीमच्या प्रयोगाप्रमाणे जर आपण जगभर प्रयोग सुरू झाले तर त्यातून विलक्षण अस्वस्थता निर्माण होऊ शकते. सतत कुणीतरी आपल्यावर लक्ष ठेवू नये ही भावना मानवी मनाला अस्वस्थ करणारी आहे. आधीच जेन झी सर्वाधिक नैराश्यग्रस्त अशी पिढी आहे आणि ते असल्याचं अनेक अभ्यासामधून पुढे येत आहे. याला कोरोना महासाथीपासून सोशल मीडियाच्या अतिवापरापर्यंतची अनेक कारणं आहेत. पण परिस्थिती अशी आहे की जगच मानसिक आरोग्याच्या महासाथीच्या उंबरठ्यावर आहे. एकीकडं डिजिटल फुटप्रिंट्स वैयक्तिक स्वातंत्र्यावर मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहेत, तर दुसरीकडे मानसिक स्वास्थ्याचा प्रश्न गंभीर होत आहेत.
साधे उदाहरण बघूया. लहान मुलांना खेळायला आज शहरातून मैदानं उरलेली नाही. या एका म्हटलं शहरातून मैदानं जी उरलेली नाहीत, तर या छोट्या गोष्टीचं किती प्रचंड गंभीर मानसिक परिणाम होऊ शकतात याचा विचार अनेकदा होतच नाही. भविष्याची चिंता, बालपण न मिळणं, प्रचंड आर्थिक तफावत असलेला समाज, समाज माध्यमांचा जगण्यात प्रचंड हस्तक्षेप आणि प्रभाव, अशा अनेक कारणांनी मानसिक आरोग्याचे प्रश्न जनरेशन बीटाच्या वाट्याला येणार आहेत. खरे तर मागच्या पिढ्यांनी आपण तयार केलेल्या सामाजिक प्रश्नांची किंमत जनरेशन बीटाला मोजावी लागणार आहे. वर्तमान आणि भविष्य एकीकडं काळजी करावी असेल तर दुसरीकडे रंजक पण असणार आहे. AIचा भविष्यकाळ मानव मशीन सहजीवनावर अवलंबून असेल. AI आणि माणूस यांनी एकत्र माणसांच्या भल्यासाठी काम केलं तर हे सहजीवन बहरू शकेल. ज्या गोष्टी एकट्या मानवाला शक्य नाही त्यासाठी AIची मदत होईल आणि ज्या गोष्टी AIला शक्य नाही, तिथे माणूस कामाला येईल. असं परस्पर पूरक आणि एकमेकावर अवलंबून असलेलं सहजीवन हा भविष्यकाळ आहे. पुढच्या पिढ्या सर्वार्थानं वेगळ्या असणार आहेत. त्यांचं जगणं प्रामुख्यानं तंत्रज्ञानावर आधारित असणार आहे. अशा वेळी मूलभूत मानवी मूल्य आणि कौशल्य यांची जपणूक करण्याचं मोठं आव्हान या पिढ्यापुढं असेल. त्यामुळं त्यासाठी पोषक समाज असणं ही खरे तर आपल्या सगळ्यांची आता एक सामूहिक जबाबदारी आहे. धन्यवाद.